सतीश भोसले उर्फ खोक्याला अटक होता सुरेश दास लगेच कॅमेऱ्यासमोर आले आणि म्हणाले सतीश भोसलेने चूक केली तर कारवाई करा बीडमधील एका व्यक्तीला बेदम मारहाण केल्याप्रकरणी चर्चेत असलेला सतीश भोसले उर्फ खोक्याभाई याला पोलिसांकडून अटक करण्यात आली आहे सतीश भोसले याला बुधवारी सकाळी उत्तर प्रदेशातील प्रयागराज येथून अटक करण्यात आली उत्तर प्रदेश आणि पोलीस बीड पोलिसांनी संयुक्तपणे ही कारवाई केली आहे सतीश भोसले हा सुरेश धस यांना जवळचा कार्यकर्ता आहे सतीश भोसले याला अटक झाल्यानंतर विधिमंडळाच्या आवारात असलेले भाजप नेते सुरेश धस यांनी तातडीनं प्रसारमाध्यमांशी संवाद साधला सतीश भोसले यांना अटक झाली ही अत्यंत चांगली बाब आहे त्याने चूक केली आहे त्या संदर्भात अटक झाली आहे आता कायद्याप्रमाणे त्याच्यावर कारवाई होईल मी सतीश भोसलेला वाचवण्यासाठी प्रयत्न केल्याचा आरोप खोटे आहेत मी यामध्ये अजिबात हस्तक्षेप केला नाही मी कधीही कोणत्याही पोलिसाला फोन लावला नाही सतीश भोसलेने चूक केली तर कारवाई करा असं मी पूर्वीच म्हटलेलं होतं असं सुरेश धस यांनी म्हटलेलं आहे सतीश भोसले याच्यावर पोलिसांकडून जी काही कलमं लागलेली आहेत त्याप्रमाणे कारवाई होईल असंही धस यांनी म्हटलेलं आहे संत चांगली बाब त्यांनी त्यांची चूक केलेली आहे त्या संदर्भात त्याला अटक झालेली आहे कारवाई होईल पंकजा आताच सगळे मुलगा दोन दिवसांनी तुमचा आरोप करत होती तुमच्यामुळे अडवलं जात आहे पोलिसांकडून दाबलं जात आहे दाखवलं जात आहे त्याची बात नाही मी कोणत्या पोलिसला त्यात फोन आवत नाही त्याला आता खरा मानल तर मी स्पष्टपणे माझ्या ना त्यांनी जे चूक केली असेल त्याच्यावर कारवाई करा तर त्याच्यावरती कारवाई झालेली आहे आता तो आता अटक झालेले आहे त्याच्यावर पोलीस जे काही कलमा लागलेले त्या कलमाप्रमाणे कारवाई केली कमतरच्या मुद्द्यांनी माझ्यासाठी म्हटलंय की पक्षीस केल्याने थोड्या दिवसांनी सुरही सहज समज द्यावी ज्या पद्धतीने त्यांनी अंतर अत्यंत चुकीचं आहे सुरेशा कॅमेरे घेऊन मी जात नव्हतो कॅमेरे माझ्या पाठीमागे येतो आजही कॅमेरे माझ्या पाठीमागे येतात त्याच्यामुळं कुठे जाताना कॅमेरा घेऊन जावं हे मी ठरवणार नाही माझं मी दवाखान्यात असल्यामुळं मी त्यांना भेटायला गेलो हे खरंय आणि दुसरी गोष्ट अशी आहे की त्यांनी आणखी एक बाब मांडली हे प्रकरण तेव्हा का ठेवलं माझा पक्ष आणि माझा संबंध नसतात तर <coughs> संतोष देशमुख भारती हा भारतीय जनता पार्टीचा बूथ प्रमुख आहे आणि भूत प्रमुखासाठी मी हे प्रकरण तेव्हा ठेवलंय आणि आणखी काही दिवस जोपर्यंत संतोष देशमुखच्या खुन्यांना होत नाही तोपर्यंत हे प्रकरण मी तेव्हा ठेवणार तुम्ही मी माझा पक्ष मग मा, आम्ही कोणत्या पक्षाचे गांधर्व जनता पार्टी तरच आहेत ना विधानसभेला सुद्धा त्यांचं एकच सीट होत माझ्या सीट बदल ते म्हणलेच नव्हतं माझ्या त्यांचं शिट्टी हे चिन्ह होत शिट्टी शिट्टी हे चिन्ह होत ताईंच आष्टी मतदारसंघात कमळ हे चिन्ह नव्हतं त्यांचं चिन्ह सुट्टी होत त्याच्यामुळे समानता असत बिरो रिपोर्ट एसबीएन मराठी मुंबई